पहिले लोक कसे ह्याच्यावरच पोटं भरायची. पोटं भरायला आधार काय होता? आधार नव्हता ना, गरिबी राहायची जास्त करून. मग आपली दिवसभरी काय अशी करायची, वजीची वजी आणायची
आणि बसायची अशी विनोद. तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बघा आता आमच्या इकडं आज आमच्या वाड्यावरती एक मेंढी येलेली आहे आणि चांगली अशी म्हणजे आपल्या दाराला समजा लक्ष्मी झाली असं समजायचं, कारण बारकं कोकरं आणि ती म्हणजे वेगळाच थाट झालेला आहे त्यांचा, कारण बारकं पिल्लू झालेलं आहे तिला. तर म्हणलं आज तुम्हाला दाव कसं पिल्लू पेतंय झाल्या झाल्या म्हणजे लगेच. तर बघा आता मेंढरं आपली हल्लेली आहेत. तर आता मेंढरं आपण रात्री ह्यातमध्ये कोंडली होती, म्हणजे ह्यात सकाळची कोंडत्यात, पण आपण त्यातच कोंडली होती, म्हणजे सकाळची ह्यातमध्ये कोंडली होती वाड्यात त्यात, आणि आता सकाळची त्यातमध्ये घातली, कारण हे पावसामुळे लय चिकचिक झालता. तर बघा आता आपण आत्ताच मेंढरं हलवले, तर आपली मेंढरं अजून इथंच येतं. तर बघा आता हे सकाळी आम्ही लोटलेलं आहे, तर आता वाडा आपला लोटायचा राहिलेला आहे. आता मी पण चाललोय मेंढराकडं, पण म्हणलं आता ती मेंढी आत्ता जिली आहे, तर आता त्या मेंढीला घेऊन आपण मेंढराकडे जाणार आहे, म्हणजे नंतर घेऊन येणार आहे ती मेंढी, कारण आता कोकरं सध्या बारीक आहे. तर आता बघा चला कोकरं धावतो तुम्हाला, बघू शकता हे कोकरं बारकं झालं आहे तिला. तर बांड्या कलरचं असं चांगलं नाजूकच झालं आहे बारकं. बघा लगेच जलामलं की लगेचच प्यायला लागलं ते. तर त्याला नेमकं सडच माहीत कसं काय तिथं आहे म्हणून, बघू शकता. तर आई चाटती त्याला, इकडं कुत्र्याला पण ताणू ताणू मारायला लागली ती आता, बघू शकता. पिते आज बऱ्याच दिवसात आमच्या इथं लक्ष्मी आली समजायचं. आता चालूया. तर बघू शकता आता मेंढराकडं आपण मी चाललेलो आहे. तर आता मागं ती मेंढी बिंडी व्यवस्थित ठेवून आता चाललो आहे मेंढराकडं. तर बघा आता माझ्या हातात काठी पण नाही, कारण जी माझी काठी होती ती नानानी घेतलेली आहे, कारण नानाची काठी कुठंतरी गमली की बकरी आणता आणता कुठंतरी काठी यात कुठंतरी गावतात इसरली, तर ती आता काय काठी आमच्या ध्यानात नाही. तर आता माझी काठी नानाने घेतलेली, तर मी आता मोकळाच आहे. तर आता आपल्या इकडं पुडी पण अशी बांधलेली, कारण त्यांना तीन पाय टाकल्यात, म्हणजे एका जागा ती चारत्यातलं डोक्याला टेन्शन देत नाही. तर त्यामुळं आता चालू आहे आता आपली जी मध्ये 2-3 दिवस सलग पाऊस पडत होता, तर त्या पावसात आपली मेंढरं भरपूर अशी लंगडी झाली. तर लंगडी झाली त्यामुळं आपण लय लांब त्यांना त्रास करीत नाही, जवळ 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 त्यांना दबावतो. म्हणजे लय लांब नेलं की त्यांच्या पायाला त्रास होतो, त्यांना चाराय पण भरपूर कंटाळा येतो. त्यामुळं आपण एवढ्या एवढ्यातच आता आपली मेंढरं जी आहेत आपण एवढ्या एवढ्यात जेवढ्या परिसरात चाराच्या तेवढ्यातच चारतो. आता लय लांब नेत नाहीत, कारण लंगड्याचं पण असं बरंच प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे पण लंगडी नव्हती आमच्यात, पण पावसामुळं लय लंगडी झाल्यात. हे बघू शकता असं बसलं बघा, तुम्हाला खोटं वाटतंय तर. तर आलोय आता मेंढरापाशी, नाना पण इकडे उभा राहिलाय. तर बघा आता आता आमची मेंढरं इकडं माळाला गेली, तर मी आता चाललोय गाय आणा. म्हणजे पाठीमाग मागाशी आपली मेंढरं आली होती, तर त्या का नळीत गाय आपल्या राहिल्या. तर आता नानाला म्हणलं नाना घेऊ का त्यांना पुढं, तर नाना म्हणला ती येतील मागणं. तर आता काय त्या गाया काय आपल्या आल्या नाहीत, तर गाया त्यांना जिथं चराय गावलं तिथं त्या गाया नादावल्या. तर आता असं पाण्यातनं चालू आहे असं, म्हणजे खाली बघून, कारण घसार कुठं काय होईल अशा बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे कुठं लय चिकोला असला तर आपला पाय पण घसरू शकतो, असं होतंय. कुठं चपलीतनं काटाच मोडल, कुठं काहीच होईल. तर त्यामुळं आता खाली बघत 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 आता गाया लय लांब राहिल्यात. तर आता म्हणलं गाया येत्याल, पण त्या काय आल्या नाही का. हा गाया आणतो गाया. हा नाना म्हणतोय कुठं चाला, तर नानाला माहित नाही वाटतं गाया राहिल्यात म्हणून. तर आता त्या गाया तीन तिकड काम बिघड झाले त्या गायांचं. समजा 1-2 असल्या तरी जमून गेलं असतं, पण या तिन्हीच्या नादाने अशा कुठं पण त्या राहत्यात. आणि अजिबात बकऱ्या त्या राहतच नाही अजिबात. म्हणजे पण त्यांना आता आम्ही वळण लावायचे तेवढं लावलं, पण त्या काय त्या मार्गाने बरोबर चालणार. पण आता आपण तिकडे त्यांना राखायला पण गायांना नेल्या असत्या, म्हणजे आपल्या घरी. पण घरी पण त्यांना समजा घरी पण आपल्या कोण नाही, नाहीतर त्यांना घरी नेऊन आपण तिथं त्यांची काय पण त्यांना मका बिका करून ठेवली असती. पण आमच्याकडं उन्हाळ्याचा पाण्याचा लय दुष्काळ असतो, त्या दुष्काळामुळं नाही नेत. तर आता आम्ही त्यांना बकऱ्यात हाऊस हाऊस म्हणून पाळल्यात. आता इकडे आपल्या. तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता हे दाव वळायचं काम चालू आहे. तर ना नाही कसं काय वळायचं आता?
दाव आहे का बाबा, पहिली काय दहावी कासर आता निघलं, पहिलं काय होतं तेव्हा? अशा दोऱ्या वळा लागायच्या. काय वळा लागायच्या?
दोऱ्या.
हा पहिलं मांग मांग मांगाचं काय करायची मग बिचारी ती काय करायची तो का अशी वळायची.
मग आता त्यांच्या मागे आमचं म्हातारं पण वळायचं अशात वर या. आताच्या माणसाला काय ते जमाना ना.
जमाना.
त्या गोडीचा पाय बांधा.
हे बघा,
ही जुनी पद्धत ना.
जुनी पद्धत म्हणजे पीळ कसा आहे, हा पीळ पीळ दोरी तुटल का? पण ते आताच्याला जमाना बरं का, आताच्याला जमाना. पहिले
तर काकू आता या दावेचं काय करणार तू?
अरे त्या गोडीला पळती पाय बांधायची, तिचं दानात जाती.
तरी दचकाला करण्याकरता
दोरीच नाही. मग आता काय करायचं म्हणलं, काय करावं, कशाने बांधाव, कशाने बांधाव, मग ह्या अकाल काढली.
ही जुनी पद्धत काढली. काय काढली? माणूस कसा आडला नाही पाहिजे.
आता इकत तर कवा जा आपण आणूस तर तोवर बांधून ठेवता येत नाही ना. पण सरळ वाय पाय बांधले हो.
पहिली काय करायची, योग मागायची म्हातारी पाहिजे पुढं हलवायची. ही म्हातारी पण आता त्यांना कासरा हलवाय पुढं ठेवलं ते.
ड्रायव्हर आहे पुढे
हा ह्यो ड्रायव्हर हलवायला आणि हे माग बघा. ते आमच्या गावात लय पहिले दोऱ्या वळायची, पण ते वाखाच्या काय करायची, वाखाच्या दोरा हे घायाळ जे ते कापायची, भिजू घालायची, थोपटायची, मळायची, मग त्याचं वाघ बनवायचं बारीक.
हे.
मग असं बारीक बारीक काढून मग हे काय असं मोर एक जण धराय, मग त्याला एक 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 शिपुरा लावायचा. मग आम्ही लय कासरा आणायचो गावातनं. काय करायचो, कासरं लय गावातनं आणायचो.
ते आता ना तसलं ते पण राहिलं नाही.
नाही ती आता बंद झाली ती. आता त्यांची पोरं सोरं बिचाऱ्यांची लय मोठी झाली. जुनी माणसं काय बिचारी गेली मरून, आणि आता ते जुनं मग करणारे बिचारी गेलीच मरून ती. एक असं एक अर्ध एक दोन असतील, पण काय त्यांना कोण आता होत नसेल, कोणाला उभं राहत नसेल, कोण आंधळं बांगळं बंद झालं असेल अशी.
तर त्याला आता तसं मोरं फिरवावंच लागतं का?
हा ते नाही फिरवले ते काय मग काय गुत्त गुत्त ना, काय होतं गुत्त.
गुत्त.
हा त्याला पीळ पडत नाही. असं आहे बाबा, काय सांगायचंय बरं का, लय अवघड आहे. बरं ह्याची आपल्याला गरज मोठी आहे. घोड्याला बांधायला लागते, कुत्र्याला बांधायला लागते, ही दोरी ओढून.
अरे गुढी अजून सोडली नाही दोरीमुळं.
असं आहे ना ते तरा, काय सांगायचे.
काय म्हणलं आपलं ह्याच वळावं.
आता वाडा लोटलाय का आताच,
लुगडं फाटलेलं होतं त्याचं फाडलं.
वाडा लोटला आताच. कोंबडीची पिलं नेऊन तिथं बांधली, बाहेर आला होता, बाहेऱ्या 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 करून ती पिलं वाचवली. त्यांच्या सकाळच्या बारी पोटाला भूक लागली. हा
ती बरोबर आता गेल्या वर्षीच्या सव्वा आली.
हा गेलं झाली खायची ती नाही हलवलो ना, असं गुताडते.
हे बघा, हलवाय नसलं की काय होतंय, असं गुताडतंय.
बरं ता एकट्याला करायचं म्हणलं त्रासच आहे ना थोडाफार.
लय त्रास बाबा. पहिले लोक कसे ह्याच्यावरच पोटं भरायची, पोटं भरायला आधार काय होता? आधार नव्हता ना, गरिबी राहायची जास्त करून. मग आपली दिवसभरी काय अशी करायची, वजीची वजी आणायची
आणि बसायची अशी विनोद
आणि बसायची. तर तुला शिकावं लागलं आबा आता या करायला असं.
ते नाही ना मला जमायचं.
आता जमायचं नाही तर कसं काय करायचं?
ठेवा तूच वळून.
आता आम्ही आहे तर हा हे करून देईल बरं का. आम्ही काय जन्माला जाणार आहे का? आमचा आईबाप कितीला जन्माला गेलं बाबा, तेव्हा आम्ही जायचं.
आता तुझ्याच लक्षात ठेवायचं.
आता हेच लक्षात ठेवायचं, थोडंफार गोष्टी लक्षात ठेवलं तर त्या होणार. कोण कोणाच्या जन्माला गेलंय का? आणि हाली माणसाच्या जन्मात काय राहिलंय का? पाण्याचा बुडबुडा झालाय, चांगलंही मरतंय वाईटही मरतंय. या आता एवढा ठिकाणी पाऊस पडला, किती लोक मेली. जिकडं फिरायला गेली तिकडं मेली, घरी सुद्धा नाही आली. काय काय घरी सुद्धा, बरं का, घरी सुद्धा रे नाही आली.
बरोबर आहे.
आणि घरी जाऊ म्हणून ही गॅरंटी पण नाही आहे आता मीच कसा दोऱ्या वळतो या, तू लक्षात ठेवाय पाहिजे आता बरं का.
नाही ना.
नानाचं शिक्षणा तू ध्यानात घ्या पाहिजे, तुझ्यामुळं काय दुसऱ्याला बसवावं लागेल ना बरं का. तुझ्यामुळं दुसऱ्याला बसवावं लागेल, तू पण दुसऱ्याला शिकवायचं बरं का. हे बघा, अशी एकदा घाट मारली रे, जुनं ते सोनं.